मांसाचा माणूस त्याच्या झोपडीला भिडे, हाडा मांसाचा माणूस त्याच्या झोपडीला भिडे. माझ्या कवितेचं नाव आहे का, विद्यार्थ्यांसाठी कविता आहे आणि मी असं मानतो की माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. कान गोष्टी, दोन चार कान गोष्टी आज सांगून ठेवतो तुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. दोन चार कान गोष्टी आज सांगून ठेवतो तुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. कोण कुठला साधू येतो दाढी जटा वाढवून, कोण कुठला साधू येतो दाढी जटा वाढवून, आयुष्यातले सारे प्रश्न झटक्यात देतो सोडून, आयुष्यातले सारे प्रश्न झटक्यात देतो सोडून, संन्यासी तो झालाच का असा प्रश्न विचार त्याला, संन्यासी तो झालाच का असा प्रश्न विचार त्याला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. दुसऱ्यांची ती अंधश्रद्धा आपली म्हणे डोळं श्रद्धा, दुसऱ्यांची ती अंधश्रद्धा आपली म्हणे डोळं श्रद्धा, स्वर्ग नरक पाप पुण्य खरे असते अमृत सुद्धा, स्वर्ग नरक पाप पुण्य खरे असते अमृत सुद्धा, अनुभव कधी आला आहे यांचा कधी कोणाला, अनुभव कधी आला आहे यांचा कधी कोणाला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. श्रद्धेपायी अंध होऊन घेतात कुणी नरबळी, श्रद्धेपायी अंध होऊन घेतात कुणी नरबळी, भ्रष्ट गुरूंच्या नादापायी बुद्धी होते आंधळी, भ्रष्ट गुरूंच्या नादापायी बुद्धी होते आंधळी, गुरुने खरे दिले आहे दान कधी कोणाला, गुरुने खरे दिले आहे दान कधी कोणाला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. सत्संग की संत संग, सत्संग की संत संग प्रत्येक मठात असते वादन, सत्संग की संत संग प्रत्येक मठात असते वादन, मी म्हणेल तीच पूर्व मी म्हणेल तोच रंग, मी म्हणेल तीच पूर्व मी म्हणेल तोच रंग, खुद पसंत महंताच्या झळ बसते का खिशाला, खुद पसंत महंताच्या झळ बसते का खिशाला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. यांचा धर्म गंधटिळा धर्म पाद्यपूजा, यांचा धर्म गंधटिळा यांचा धर्म पाद्यपूजा, मान यांची उंच मात्र धर्म यांचा असतो खुजा, मान यांची उंच मात्र धर्म यांचा असतो खुजा, अधर्माला ठरवून धर्म गल्ली बोळात बोलबाला, अधर्माला ठरवून धर्म गल्ली बोळात बोल बाला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला. डोळस हो चालव डोके माणुसकीला विसरू नको, डोळस हो चालव डोके माणुसकीला विसरू नको. विज्ञान नीती निर्भयतेकडे पाठ कधी फिरू नको, विज्ञान नीती निर्भयतेकडे पाठ कधी फिरू नको. लोकशाहीत स्वातंत्र्याचा मार्ग नेहमी असतो खुला, लोकशाहीत स्वातंत्र्याचा मार्ग नेहमी असतो खुला. भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो मुला, भाकड कथावरती विश्वास ठेवायचा नसतो.
धन्यवाद सर. अ, पूर्ण आशय आपण आपल्या कवितेतून मांडलेला आहे आणि छान संदेश आपण दिलेला आहे, मुलांना प्रश्न विचारलेला आहे. अ, नक्कीच मुलं याचा विचार करतील. यानंतर आपण अ, पाच मिनिटाचा ब्रेक घेणार आहोत. अ, कुणी नंतर आलेले आहेत काही मंडळी, त्यांना नाश्ता वगैरे चहा घ्यायचा असेल तर घेऊ शकता, पण लगेच आपण बारा वाजून दहा मिनिटाने लगेच आपण, अ, तर बारा सात झाले, एक, अ, बारा दहा मिनिटात आपण लगेच इथे येऊन सुरुवात करूया, म्हणजे आपल्याला वेळेत कार्यक्रम संपवता येईल. धन्यवाद.
हां साथीनो, जे कोणी उशीर आलेले असतील, नाश्ता केलेला नसेल तर नाश्ता करून घ्या, नावनोंदणी करून घ्या. नाश्ता उरलेला आहे, पाठीमागं नाश्त्याची व्यवस्था आहे. वॉशरूम पण बाजूला आहे पाठीमागे. पुस्तक स्टॉलला पण भेट द्या. धन्यवाद. पाच मिनिटात लगेच सुरुवात करू.